नमस्कार मंडळी, AKSHAR MANAVच्या शेती विभागामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण रावणगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे या ठिकाणी दशपर्णी अर्क बनवण्याची प्रक्रिया समजून घेण्यासाठी उपस्थित आहोत. या ठिकाणी रावणगावचे कृषी सहाय्यक अंगद शिंदे आहेत आणि त्यांचे सहकारी शेतकरी मित्र आणि व्यवसायाने वकील असणारे ॲडव्होकेट रवींद्र पोमणे सर आहेत. रवींद्र पोमणे आपल्याला या पाल्याबद्दल किंवा झाडपाल्याबद्दल थोडक्यात माहिती देत आहेत.
नमस्कार. तर आपण वापरलेली जी काही पानं आहेत ती कुठली कुठली आहेत ती थोडक्यात सांगतो. ती सुरुवातीला आहे रुई. तुम्ही सर्वांनी पाहिलेलं असेल रुई. आपण मुलांना कफ झाल्यावर छातीवर ठेवण्यासाठी वापरतो. तर हे रुईची पानं असतात, त्याला पांढरा चीक असतो. तर ही 2 किलो घ्यायची आहेत. त्याच्यानंतर आहे ही टणटण. याला खूप सुंदर फुलं असतात. आपल्या इकडे त्याला घाणेरी पण म्हणतात, टणटण पण म्हणतात. आपल्या शेताच्या आजूबाजूने खूप तुम्ही पाहिलेली असेल. तर ही पण आपल्याला सहजासहजी मिळते. हा आहे लिंबाचा पाला, कडू लिंबाचा पाला. याच्याबद्दल काही सांगण्याची अजिबातच गरज नाही. त्याच्यानंतर आहे करंज. करंज आपल्या 32 चारीच्या वरती खूप मोठ्या प्रमाणात आहे. फक्त पानं तोडून आणायची आहे, त्याच्या फांट्या अजिबात तोडायच्या नाहीत. त्याच्यानंतर आहे पपई. पपई 2 किलोचा पाला घ्यायचा आहे आपल्याला. तर पपईची झाडांचा पाला आपण घेऊ शकतोय. त्याच्यानंतर आहे गुळवेल. हे पण खूप मोठ्या प्रमाणात आपल्या शेताच्या आजूबाजूने लिंबाच्या झाडावरती खूप मोठ्या प्रमाणावरती आहेत. तर हे आपण वापरू शकतोय. त्याच्यानंतर आहे बेशरम. बेशरमची जी पानं आहेत आपल्या ओढ्याच्या बाजूने खूप मोठ्या प्रमाणावर आहेत. आपल्या इकडे काही ठिकाणी त्याला समुद्र सोक पण म्हणतात. तर बेशरमची पानं आपण वापरायची आहेत. त्याच्यानंतर सीताफळ. हे सीताफळीची पानं आहेत, ही 2 किलो आपण वापरायची आहेत. फांद्या तोडायच्या नाहीत, फक्त पानं तोडायची आहेत, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर निरगुडी आहे, ही पण आपल्या संपूर्ण ओढ्याच्या बाजूने खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर ही पण आपल्याला 2 किलो वापरायची आहे. त्याच्यानंतर आपलं एरंड, जे शेताच्या आजूबाजूने विहिरीच्या आजूबाजूने जे एरंडाची झाडं आहेत त्याची पानं आपण 2 किलो वापरायची आहेत. त्याच्यानंतर हे वन एरंड, मोगले एरंड पण म्हणतात त्याला, जट्रोपा म्हणतात. तर याचे म्हणजे लहानपणी तुम्ही कधीतरी फुगे बनवलेले असतील तर त्याच्यासाठी वापरणारं हे एरंड जे आहे हे 2 किलो पानं त्याची आणायचे आहेत.
दोन्हीमधला फरक दोन्ही
मोगली एरंड आणि हे साधं एरंड. हे जे साधं एरंड आहे हे अशी पानं आहेत आणि मोगले एरंडची अशी पानं आहे. जट्रोपा किंवा वन एरंड पण त्याला म्हणतात. त्याच्यानंतर ही लाल कनेरी आहे ओढ्याच्या बाजूने आणि सध्या पुणे सोलापूर हायवेच्या बाजूने पण मध्ये डिवायडरला खूप मोठ्या प्रमाणात आहेत. त्याची फुलं अशा पद्धतीची येतात. तर ही फुलं तुम्ही पाहू शकता. फक्त हायवेला जाताना जरा जपून जायचंय. त्याच्यानंतर शेवगा. शेवगा तर सगळ्यांना माहीतच आहे.
त्याच्यानंतर आपण वापरणार आहोत 2 किलो गूळ,
आलं.
पावशेर म्हणजे 250 ग्रॅम आले, 250 ग्रॅम लसूण, हिरवी मिरची, 2 लिटर ताक आणि गोमूत्र 2 लिटर.
नाही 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 नाही, सर्व्हिस रोडला, सर्व्हिस रोडला, सर्व्हिस रोडला, पंपापासून सर्व्हिस रोडला 50 फूट पुढे आले की डाव्या हाताला जे पाठवायचं तिथं
हे आपण सगळं वजन करून या आपल्या दशपर्णी अर्काच्या ड्रममध्ये आपण ते तयार करणार आहोत. धन्यवाद.
पहिलंच डाव्या हाताचं पहिलंच घर पंपापासून पुढे आलं.
धन्यवाद सर. आता आपण प्रक्रिया सुरू करूया.
तात्यांच्या घराच्या पुढं,
वजन करून ही सर्व पानं योग्य प्रमाणामध्ये मिश्रण तयार व्हावं या उद्देशानं वजन करून त्याचं प्रमाण ठरवून आपण हे सर्व करत असतो. पुढील प्रक्रियेला आपण सुरुवात करूया. धन्यवाद.
सरळ पुढे या. ओळखायची कशी ती पण सांगा अशा पद्धतीने.
आणायचे का अजून? किती ह्याच आहे काय ते?
आता काय करा, समुद्र सोक आहे, बेशरम समुद्र सोक.
हा, मला ते कळालंच, म्हटलं कसलं.
समुद्र सोक नाही का म्हणत?
हा, पण ते त्याचं नाव वेगळंच द्यायचं राम, ते मला कळालंच म्हटलं हे काय नेमकं काय कसली वनस्पती काय मला माहिती.
हा, मग आता ते तसं सांगा वकील साहेब.
शेवगा नाही बनणार
आपलं गोमूत्र कुठे आहे? गोमूत्राचा बॅलन्स
ठीक आहे तिथे तुमचं.
सुजित सर, हे गोमूत्र एक राहिले.
ठेवा की ठेवा.
एकच मिनिट
तोपर्यंत पेस्ट करू का मी?
थांबा की 2 मिनिटं, एकदा ओळख करून झाली की मग ही साहित्यामध्ये
जवळून घ्या.
तर मंडळी, आपण पाहता इथं दशपर्णी अर्क बनवण्यासाठीचं साहित्य सर्व या शेतकरी बांधवांनी उपलब्ध करून दिलेलं आहे. दशपर्णीमध्ये 10 वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांचा पाला हा आपण आता अंगद शिंदे यांच्याकडून ऐकलेलाच आहे. यानंतर आपण पुढं आणखी 2 सदस्य यामध्ये राबत आहेत, त्यांच्याबद्दल आपण माहिती घेऊया. दादा, नाव सांगा तुमचं.
नमस्कार, मी आबा आटोळे.
नमस्कार. हां, आपला दशपर्णी अर्क बनवण्याचा अनुभव आणि वापरून झाल्यानंतर शेतीतला अनुभव.
गाव पण सांगा आबा, आपलं गाव पण सांगा.
मी आबा आटोळे, नंदादेवी.
बर, हां,
दशपर्णी अर्क हा अतिशय चांगल्या प्रकारचा औषधी म्हणून वापरता येणारा आपण बनवतोय.
पदार्थ आहे आणि त्याचा उपयोग आपल्याला आरोग्यासाठी कसा आहे?
हा, तर <clears throat> आरोग्यासाठी चांगला आहे.
हां.
भाजीपाला, मिरची, वांगी, गवार, भेंडी याच्यावरती मावा, तुडतुडे, थ्रिप्स ह्यासाठी हे औषध एकदम अतिशय चांगलं काम करतं.
हो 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 हो. फवारणी करताय. अच्छा, म्हणजे तुम्ही शेतकरी म्हणून याचा अनुभव पण घेतलेला आहे.
हो, अनुभव घेतलेला आहे.
बर.
आणि दुसरी गोष्ट, जो करपा, पिळा हा जे पडतो तो सुद्धा कमी पडतो.
अरे वा वा, बरं बरं.
आणि ह्याच्यामध्ये आपले लसूण, आलं, मिरची हा असल्यामुळं <clears throat> 25 ते 30% आळीवर सुद्धा ह्याचं काम होतं, परिणाम होतो.
परिणाम होतो चांगला.
म्हणजे तो येत नाही.
ओके ओके, बरं.
जर तो आपण 15 दिवसाला हात घेतला, अमावस्या आणि पौर्णिमे, तर अमावस्येला एक आणि पौर्णिमेला एक, तर त्याच्यानुसार आपल्या भाजीपाला किंवा काय असेल कुठली बी पालेभाज्या, तर त्याच्यावरती कीड म्हणजे कुठल्याच प्रकारची येत नाही.
हो. चालेल. अरे वा,
म्हणजे कीड नियंत्रणावरती 100% उपयुक्त हे दशपर्णी अर्क आहे.
उपयुक्त असं दशपर्णी.
अमावस्येलाच का?
अमावस्या दिवशी ते म्हणजे ज्या 15 दिवस ते अंडी घालतात आणि त्यांचे ते म्हणजे जन्म अमावस्या आणि पौर्णिमेला ह्या 2 दिवशीच होतो.
हां. हो, म्हणजे वातावरणातल्या बदलांवर खरं तर हे सगळे गोष्टी अवलंबून आहेत.
हा, हो
त्याच्यात त्या अमावस्या आणि पौर्णिमेचं महत्त्व वातावरणाच्या बदलांमुळे आहे.
हो. तर त्या अमावस्याला त्यांचा जन्म होतो, त्या दिवशी जर आपण ते फवारणी घेतली तर ते जागेवरती पूर्णपणे मरून जातात आणि त्याच्यामुळे ते हो नियंत्रण होतं.
हो. अरे वा वा, बरं. अशा पद्धतीनं कीट नियंत्रण करू शकतो आपण. अच्छा, बरं बरं, ठीक. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
हा, बोलतात ते बोलतात, व्यवस्थित बोलतात.
या इकडं. आई नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं, परिचय द्या.
मी सीताबाई पोपटराव आटोळे, वसुंधरा महिला बचत गट अध्यक्ष.
बरं, आपण आज आपल्या घरासमोर अंगणामध्ये हा दशपर्णी अर्क बनवण्याचा उपक्रम घेतोय, त्याबद्दल तुम्ही पण खूप चांगली सेवा देताय. अगदी आपण जे सगळे जमलोय यांना आपल्या कुटुंबातलेच सदस्य म्हणून आपण जी सेवा देताय त्याच्याबद्दल पहिलं तुमचे आभार पण व्यक्त करतो, त्याबद्दल धन्यवाद मानतो. तुम्हाला काय वाटतं, हा दशपर्णी अर्क बनवत असताना तुम्हाला घरापासून ते अंगणापर्यंत आणि पुढे शेतापर्यंत काय काय गोष्टी तुम्हाला अपेक्षित आहेत, लोकांनी काय करावं, तुम्हाला काय वाटतं? म्हणजे जर दुसऱ्या कोणाच्या घरी हा उपक्रम चालू असेल तर त्या घरच्या लोकांनी काय केलं पाहिजे यांना सपोर्ट करण्यासाठी किंवा आधार देण्यासाठी, आणि शेतकऱ्यांनी काय विचार केला पाहिजे, काय सांगाल?
कसं आहे, आपल्याकडं सगळेजण ग्रुपने येत आहेत म्हणून मला तर खूप आनंद वाटला की एक विषमुक्त असं आपण हे शेतीसाठी औषध तयार करतोय. आज कितीतरी म्हणजे तरुण वर्ग ह्या हार्ट अटॅक वगैरे अशाने मृत्यूचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि याला कुठेतरी आळा घालण्यासाठी आपण विषमुक्त शेती करणं खूप गरजेचं आहे.
बरोबर. बरोबर.
आणि मला मनापासून सांगावंसं वाटतं की आपल्या घरी आपण एक आनंद वाटतो मला की सगळ्यांनी मिळून हे काम आपण करतोय, एकत्र चर्चा करतोय, त्याचा आनंद घेतोय, याचा मला खूप म्हणजे अभिमान पण वाटतोय आणि आनंद पण वाटतोय.
हो. बरोबर. अरे वा.
तो पैसा मिळाला का?
धन्यवाद. म्हणजे खूपच चांगली गोष्ट आहे. इथं माणुसकी हा प्रकार पाहायला मिळतो, कारण येणारी माणसं कुठल्या गावची कुठल्या देशाची हे न बघता प्रत्येक माणसाची भूक असेल, त्याची गरज असेल, ही पृथ्वीवर सगळीकडे एकसारखीच आहे. म्हणजे आलेल्या माणसाला भूक लागते, तहान लागते, तर पृथ्वीवरच्या कुठल्याही गावातल्या माणसाच्या या मूलभूत गरजा म्हणून आपण ओळखतो आणि त्या पूर्ण करण्यासाठी तुम्ही कष्ट घेताय, याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद ताई.
त्या उपलब्ध होतात. आता याच्याबद्दल जी काही टेक्निकल माहिती आहे ती आपल्या कृषी सहाय्यक अंगद शिंदे सरांनी सांगितलेलीच आहे. मला फक्त याच्यामध्ये एकच गोष्ट नमूद करायची आहे की एकट्या शेतकऱ्याने जर हे करायचं म्हणलं तर तो शेतकरी बोर होणार आणि एकट्या शेतकऱ्याला त्याचं कष्ट वाटणार आणि एवढा 5 किलो लिंबाचा पाला गोळा करणं, बाकीच्या सगळ्या पाला 2-2 किलो गोळा करणं, याला कष्ट वाटणार, म्हणून मग शेतकरी ते करायला मागत नाही. मग याच्यामध्ये आनंद कसा निर्माण करता येईल, तर आज आम्ही पार्टी ठेवलेली आहे. आज आम्ही ज्या ठिकाणी आहोत त्या आटोळे यांच्या घरी आम्हाला आंबे मिळणार आहेत.
अरे वा.
तर अशा पद्धतीने जर सर्व शेतकरी एकत्र आले आणि प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने थोडा थोडा पाला जर घेऊन आले तर तो थोडा थोडा पाला घेऊन एकतर ते 200 लिटर अर्क पण तयार होईल आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला तो बनवताना आनंद पण निर्माण होईल.
हो. हो.
त्याच्या पुढं जाऊन काय आहे तर हे 40 दिवसामध्ये तयार होईल. तुम्ही जर ॲमेझॉनवरती जाऊन पाहिलं तर 499 रुपये लिटर ही या दशपर्णी अर्कची किंमत आहे.
बर. बर.
याचा मुख्य उद्देश आहे पिकांची वाढ वगैरे हे नंतर आहे, परंतु याचा मुख्य उद्देश आहे कीड नियंत्रण.
अच्छा.
ज्या काय आपल्यासाठी शत्रू कीटक आहेत, म्हणजे मेनली भाजीपाल्यावर येणाऱ्या, शेंगवर्गीय पिकांवर येणाऱ्या, तर आळीपाळीने 8-8 दिवसाच्या आळीपाळीने जर आपण दशपर्णी अर्क आणि निमार्क जर वापरला तर आपल्याला आपला जो काय रासायनिक कीटकनाशक फवारणी करण्याची जी काय आहे त्याचा खर्च खूप मोठ्या प्रमाणावर वाचेल आणि आपल्या सर्वांना विषमुक्त अन्न तयार झालेलं मिळेल, ते आपण खाऊ शकतो.
बर. हं. हं.
तर विनंती एवढीच आहे की आपण गटामध्ये एकत्र यावं. जे काय 10-20 शेतकरी आहेत, महिला शेतकरी आहेत, त्यांनी एकत्रित यावं. अगदी एक तास आदल्या दिवशी आपण तो पाला काढून ठेवला, दुसऱ्या दिवशी एक तासामध्ये आपण सर्वजण हे करू शकतो. पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून आजपर्यंत लाखो लिटर असे दशपर्णी अर्क गटागटाने तयार केलेले आहेत. विशेषतः महिलांच्या गटाने खूप मोठ्या प्रमाणावर हे सगळे केलेले आहेत. विनंती एवढीच आहे, आपण सर्वांनी ते करावं. धन्यवाद.
नक्कीच महाराष्ट्रातल्या सर्वच शेतकऱ्यांना आणि देशातल्या आणि जगभरातल्या सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी रविदादा आपल्याला आवाहन करताना दिसत आहेत की आपण सर्वांनी दशपर्णी अर्क करण्यासाठी एकत्र यावं. या ठिकाणी दशपर्णी अर्क तयार करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. यामध्ये आपण सर्व प्रकारचा पाला एकत्र करून त्या बाजूला या ठिकाणी जी आपल्याला मशीन दिसते याच्यामध्ये याचं आपण मिश्रण तयार करणार आहोत.
करायची त्यावेळेला.
एवढं कुठं करायचं, त्याचा फोटो काढून डायरेक्ट. हा हा, सगळं रेडी ठेवू आधीच, आदल्या दिवशी.
आणि या माणसाला आदल्या दिवशीच करून आणतो.
हो हो.
काय एकटीच्या मागे पळापळी होती. आणि मी
त्याच्यामुळे आम्ही शक्यतो फोन करत नाही, फोर्स करत नाही.
नाही
उद्या काय होतं आयला, आम्ही फोन केला की तुमची धावपळ
नाही हो, मी होऊन म्हणजे काय झालं फक्त हा औषध मारण्यामुळं वेट झालं.
नाही. तुम्ही होऊन म्हणले होते की, होऊन म्हणले होते, पण म्हणलं नको, म्हणलं धावपळ बाबा.
मी पंप खाली ठेवला आणि कपडे घालून इकडं आलो. या एक बॅलर मारून आले सकाळी मी. त्यामुळं
ते बारीक क्रश होण्यासाठी चाप कटरमधनं आपण हे करून घेऊ, जेणेकरून लवकर कुजायला आपल्याला ही मदत होईल.
थोडी त्या मशीनबद्दल माहिती सांगा, त्याचं नाव काय आहे आणि ते काय का प्रक्रिया करते ह्याच्यावर.
ते चाप कटर आहे किंवा कडबा कुट्टे म्हणू आपण, जे आपण जनावरांना खाद्य आहे, मका असेल वगैरे, त्याचा आपण बारीक कुट्टे करून जनावरांना पशुखाद्य तयार करून देतो.
हां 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 हां
तर त्याच्यामध्ये आपण हे जे पाला आहे तो बारीक करून घेऊया, जेणेकरून ह्या बॅलरमध्ये तो लवकरात लवकर आपल्याला कुजायला मदत होईल त्याच्यामध्ये.
हां, बरं बरं, चालेल सर, या की.
आबा बघा आता एवढं करून द्या.
इथं ठेवायचा, तेच दाबायचं आहे.
नाही नाही वकील साहेब, तुम्ही नका करू, तसं आपल्याला माहित नसतंय.
करत झालं.
हा थांबा.
दाबायचं दाबायचं जास्त दाबायचं.
गाणं म्हणा की, गाणं बिणं म्हणा, कुठे गेलं सगळे? जाऊन द्या का?
पैसे लागतो.
लिंबोळ्या पण कट.
हो,
आपल्या नाही ना.
बोट पुढे जाते.
गोटा गोटा गोटा. थोडं थोडं टाका वकील साहेब, लय लोड येऊ द्या.
बाहेर काढा.
भाजीपेक्षा
रिवर्स मारा की.
शिजवायसारखं.
हो, रिवर्स मारा की, घेर घेर रिवर्स टाक.
झालं शेवट. नाही, खाली महत्वाचा पाला पहिला. परफेक्टच झालं.
इकडेच घेतला असतं.
नाही नाही, ऐका की इथेच घेऊ ना, इथंच घेऊ. मशीन पण
बरा बरा.
वरून फक्त उचलून नेऊ. त्याला म्हणा ना थोडस कसं.
आता या ठिकाणी आपण मशीनमधून हा सर्व 10 वनस्पतींचा पाला दशपर्णी करण्यासाठी बारीक करून घेतलेला आहे.
लय भारी झालं हा.
या ठिकाणी या
होय. लय भारी झालं एकदम.
पाल्याला ज्या बॅरलमध्ये आपण दशपर्णी अर्क बनवणार आहोत त्याच्यामध्ये भरण्याची प्रक्रिया चालू आहे. हे सर्व शेतकरी बांधव एवढ्या आपुलकीनं, प्रेमानं सेंद्रिय नैसर्गिक शेतीचा प्रयोग करत आहेत. खरं तर जगभरच्या सगळ्याच शेतकऱ्यांसाठी ही खूप प्रेरणादायी गोष्ट आहे, कारण येणाऱ्या पिढ्यांची जर आपल्याला आरोग्य सांभाळायचे असतील तर हे उपक्रम आणि हे प्रयोग होत राहणं ही खरंच काळाची गरज आहे.
नाही नाही, ते नंतर अर्क निघून निघून हे होणार ना, सडून जाणार ना ते सगळा, ते काहीच राहणार नाही.
हो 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 हो, राईट राईट.
भोग्यामुळे तर नाही तर बसलाच नसता एवढा.
त्यासाठी जे ग्रुप आहे जास्त शेतकरी येणं गरजेचं, म्हणजे वेगवेगळ्या आयडिया मिळतात.
हे 10 मिनिट.
वकील साहेबांनी कटरची आयडिया सुचवली, बारीक कटरने करू म्हणले. आमच्या आबांनी स्टिकर कसं लावायचं ते मला सुचत नव्हतं. सोपी आयडिया काढली, खराडीची काडी घेतली आणि त्यात अडकवलं आणि प्रत्येक पाल्याच्या पुढे त्यांनी लगेचच नावाचं स्टिकर चिटकून दिलं. अनेक मेंदू एकत्र आले की सगळ्या मेंदूंचा सुपर कॉम्प्युटर तयार होतो. आणि
बरोबर.
काय आहे, ही एकट्याने बनवायचं म्हणल्यावर तो पिकळून जाणार सगळे.
आणि हो हो, अगदी अगदी. तिथं ठेवा ते, आता तिथं ठेवा, तसंच ठेवा.
पण पुरण काय एवढं मला म्हणजे थोडं
पुरण पुरण काय नाही.
काय नाही, आज तुमची फक्त उपस्थिती पाहिजे होती आम्हाला.
हे पहा, अशा पद्धतीनं साहित्य गोळा केलं जातं. दादा, काय घेऊन आलाय तुम्ही?
स्कॉर्पिओ लावलेलं ते लक्ष नका त्याचं, जर
धोत्रा.
धोत्रा.
हा.
पप्पाचं तिथून फक्त 50 मीटरच
बर.
हा पांढरा धोत्रा आहे.
पुढे आहे सर्व्हिस रोडला, डाव्या हाताला
हां.
आपल्या शेताच्या बांधावरती,
स्पॉट आहे. हा, एक मिनिट.
हो,
घराच्या बाजूबाजूला हे पांढरा धोत्रा येत असतो. तर पांढऱ्या धोत्र्याचं
हा पाला आपल्याला उपयुक्त आहे. ओके.
पूर्ण पाणी सोडून जातो.
नमस्कार मंडळी, अक्षर मानवच्या शेती विभागामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत रावणगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे या ठिकाणी. आणि आजचा हा सेंद्रिय शेतीतला किंवा नैसर्गिक शेतीतला प्रयोग म्हणून दशपर्णी अर्क कसा बनवला जातो, याचं काय महत्त्व आहे
ह्या ह्या
काढ्या.
आणि शेतकरी आपल्या घरी हा दशपर्णी अर्क कसा बनवू शकतात हे आपल्याला समजून सांगण्यासाठी या ठिकाणी रावणगावमधीलच काही शेतकरी वर्ग या ठिकाणी आज जमा झालेला आहे.
मग लई वेळ लागेल.
चला तर आपण यांच्याशी संपर्क साधूया, यांच्याशी संवाद करूया. मी सर्वप्रथम आपल्या सर्वांचे कृषी खात्यातील मार्गदर्शक अंगद शिंदे सर यांच्याशी आपली ओळख करून देतो. हे रावणगाव या ठिकाणी कार्यरत आहेतच, परंतु हे महाराष्ट्रभरच्या शेतकऱ्यांसाठी आणि तसं पाहिलं तर जगभरच्या शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी काय काय उपक्रम राबवता येतील, त्याच्यात महाराष्ट्र शासनाची मदत घेऊन काय काय करता येईल, असे विविध कृतिशील उपक्रम राबवत असतात. त्यांचे सहकारी त्यांच्यासोबत इथं ॲडव्होकेट रवींद्र पोमणे सर आहेत आणि तसंच इकडं आबासो आटोळे पण यांच्यासोबत आहेत आणि मी प्राध्यापक सुजित चव्हाण, अक्षरमानव महाराष्ट्र राज्य संघटक.
आबा नांदेड.
मी शिंदे सर तुम्हाला विचारतो, आपण थोडक्यात परिचय द्या आपला.
नमस्कार, मी अंगद शिंदे, कृषी सहाय्यक रावणगाव या ठिकाणी कृषी सहाय्यक म्हणून सेवेत आहे आणि आज या ठिकाणी आम्ही दशपर्णी अर्क तयार करण्याचं नियोजन किंवा प्रात्यक्षिक आयोजित केलेलं आहे.
धन्यवाद सर. आपण दशपर्णी अर्कबद्दल थोडक्यात त्याची माहिती किंवा महत्त्व सांगा.
दशपर्णी अर्क म्हणजे 10 पानांचा आपण अर्क तयार करत असतो. आता सध्या जी आपण शेती पद्धती अवलंबतोय त्याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे, अलीकडच्या काळामध्ये रासायनिक खतं, रासायनिक कीटकनाशकं ह्यांचा बेसुमार वापर सुरू केलेला आहे आणि त्याच्यामुळं काय होतंय, जे काय आपण अन्न पिकवतोय, जे अन्न खातोय त्या अन्नामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये जे आपण विषारी कीटकनाशकं वापरलेले आहेत ते वापरल्यामुळे आपल्या अन्नामध्ये पोटामध्ये हे विषारी अंश जातात आणि त्याच्यामुळं आपण काय केलेलं आहे, दशपर्णी अर्क. दशपर्णी म्हणजे 10 वनस्पतींची पानं घेतलेली की जे सहजासहजी आपल्या शेतामध्ये अवतीभोवती उपलब्ध असतात. दशपर्णीचा थोडक्यात तुम्हाला सांगतो की पानं कशी लक्षात ठेवायची. एक गुरु सिक पक निघा, एक गुरु आला शिकला पकला आणि निघाला.
बरं
साधं सोपं लक्षात ठेवण्याचं एक तंत्र.
बरं.
एक गुरु सिक पक निघा.
हां.
ए म्हणजे काय? एरंड. क म्हणजे काय? कडुनिंब. गुरु गुळवेल, रुई, सी सीताफळ, प पपई, नी निरगुडी, घा घाणेरी. एक गुरु सिक पक निघा आणि परत त्या क मधला कडुलिंब. अशा पद्धतीच्या ह्या 10 वनस्पती आपण घेतो.
बरं.
ह्याच्यामध्ये ह्या जरी नाही आपल्याला उपलब्ध झाल्या, एका दुसरी कमी असेल तर त्याला आपल्याला पर्याय आहे तुमचं घाणेरी आहे, टणटणी आहे, शेवगा आहे, त्याच्यानंतर कोरफड आहे. अशा पद्धतीचं तुम्ही वेगवेगळं आजूबाजूच्या वनस्पती वापरून 10 वनस्पतींचा अर्क, त्याच्यासोबत तुम्ही त्याला जोड गोमूत्र, गूळ आणि ताक हे एक द्यायचं आहे. गोमूत्र, गूळ आणि ताक जर दिलं त्याच्यामुळं काय होणार आहे की हा अर्क व्यवस्थित कुजण्यासाठी किंवा त्याचं द्रावण चांगल्या पद्धतीने तयार होतं आणि त्याच्यामधून जे पोषक अन्नद्रव्य मिळतात आपल्या पिकांच्या वाढीसाठी त्याचा एक फायदा होतो. त्याच्यासोबत आपण लसूण, मिरची आणि आलं ह्याचा एक अर्क मिक्स करणार आहे. त्याच्यामध्ये लसूण, मिरची आणि आलं हे टाकल्यामुळं कीटकनाशक म्हणून ह्याचा जास्त चांगला फायदा आपल्याला होणार आहे. आणि शेवटी हे सगळं केल्याच्या नंतर ना 200 लिटरच्या ड्रममध्ये या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कुठल्या वनस्पती वापरायच्या आहेत, गोमूत्र वापरायचं आहे, गुळ आपण ठेवलेला आहे, हे सगळं साहित्य आपण या ठिकाणी गोळा केलेलं आहे. आणि हे 200 लिटरच्या पाण्यामध्ये ड्रममध्ये आपण हे तयार केल्याच्या नंतर साधारण 30 ते 40 दिवसामध्ये हे अतिशय उत्कृष्ट पद्धतीचा हा अर्क तयार होतो. हा अर्क नंतर तुम्ही वस्त्रगाळ करायचा, म्हणजे आपलं साधी जी साडी आहे, तलम पातळ कापड साडी, त्याच्यामधून तुम्ही ते वस्त्रगाळ केल्याच्या नंतर पूर्णपणे द्रव अर्क तयार होईल. आणि तो तुम्ही जो आपल्या शेतीमध्ये पंप वापरतो, पाठीवरचा फवारणीचा पंप आहे, त्या पंपाला साधारण एक लिटरच्या प्रमाणाला एक 75 ml ह्या हिशोबाने 10 लिटरचा पंप असेल तर 750 ml असं जर प्रमाण वापरलं तर आपण जे खाण्यासाठी भाजीपाला पिकवतोय ह्या पिकांवरती आमचं आव्हान असं आहे की तुम्ही विषारी कीटकनाशक वापरण्याच्या ऐवजी दशपर्णी अर्क, निंबोळी अर्क, लसूण मिरची ह्याचा अर्क अशा पद्धतीने जर वापरलं तर ते तुम्हाला अतिशय आरोग्यासाठी उत्कृष्ट पद्धतीचा तुमचा स्वतःचा भाजीपाला तुम्ही पिकवचाल आणि तो तुम्ही तुमच्या आरोग्यासाठी वापरचाल.
नक्की नक्की.
असं या दशपर्णी अर्काचं महत्त्व आहे.
खरंच आपण थोडक्यात आणि तरीसुद्धा विस्तृतच आपण माहिती दिली. म्हणजे अगदी दशपर्णीमधल्या 10 पानांची किंवा वनस्पतींची नावं, त्यासोबत इतर काही आपण घटक त्यामध्ये मिसळतो याची नावं आपण दिली. मी तुम्हाला विचारतो की कधीपासून तुम्ही हा प्रयोग प्रत्यक्षपणे राबवताय?
तसं पाहिलं तर आपण बऱ्याच वर्षापासून हे सुरू केलेलं आहे दशपर्णी अर्काचं कृषी विभागाच्या माध्यमातून. म्हणजे मी ज्या वेळेला शासकीय सेवेमध्ये 2007ला लागलो तेव्हापासून तर मला माहिती आहे, परंतु त्याच्या आधीपासून पण आहे. आता ह्याची सुरुवात कधी झाली हे निश्चितपणे मला सांगता येणार नाही, परंतु मी ज्या वेळेला कृषी विभागामध्ये 2007ला सेवेत आलो तेव्हापासून मी हे दशपर्णी अर्काचं हे महत्त्व ऐकतोय. निश्चितच त्याच्या आधीपासून हे सुरुवात आहे.
ओके, धन्यवाद सर, आपण खूपच छान पद्धतीनं माहिती दिली.
हां
यानंतर आपण या रावणगावचेच नागरिक माननीय रवींद्र पोमणे सर, जे व्यवसायानं वकिली करतात पण शेतीमध्ये आवड आहे, तसंच पाणी फाउंडेशनची बरीचशी कामं त्यांनी महाराष्ट्रभर राबवलेली आहेत.
दादा तिथंच राहू द्या, दादा तिथंच राहू द्या, फक्त पाला वेगळा करा, काड्या घेऊ नका,
आपण त्यांना विचारूयात त्यांचे अनुभव दशपर्णी अर्क बनवणे आणि वापरण्याबद्दल.
फक्त पाला तुम्ही तोडून वेगळं करून द्या आम्हाला तेवढा.
रवी सर, काय सांगाल थोडक्यात?
नमस्कार.
नमस्कार.
दशपर्णी अर्क खरं तर याच्यामधल्या ज्या 10 वनस्पती आहेत त्या वेगवेगळ्या आहेत, ज्या आपल्या परिसरामध्ये उपलब्ध आहेत. त्याची ओळखण्याची खूण म्हणजे ज्या वनस्पती शेळ्या किंवा आपली गुरंढोरं खात नाहीत अशा वनस्पती आपण याच्यामध्ये वापरायच्या आहेत. त्या खूप महत्त्वाच्या आहेत आणि त्या आपल्या इथे खूप सहजगत्या उपलब्ध होतात. आता याच्याबद्दल जी काही टेक्निकल माहिती आहे ती आपल्या कृषी सहाय्यक अंगद शिंदे सरांनी सांगितलेलीच आहे. मला फक्त याच्यामध्ये एकच गोष्ट नमूद करायची आहे की एकट्या शेतकऱ्याने जर हे करायचं म्हणलं तर तो शेतकरी बोर होणार आणि एकट्या शेतकऱ्याला त्याचं कष्ट वाटणार आणि एवढं.
इकडून या की आपण सर, बेलके सर या ना, नाही तुम्ही पाहून या की, या असं इकडून राऊंड करू आपण.
आता या ठिकाणी सर्व साहित्य तयार झालेलं आहे. यामध्ये सर्व 10 वनस्पतींचा पाला आपण बारीक करून या बॅरलमध्ये भरलेला आहे. यानंतर पाणी सोडण्यात येत आहे आणि परत या कॅनमधून गोमूत्र यामध्ये सोडण्यात येत आहे.
गोमूत्र 2 लिटर गोमूत्र,
2 लिटर गोमूत्र असं प्रमाण आहे.
गुळ 2 किलो गुळ.
या ठिकाणी गूळ बारीक करून घेतलेला आहे, तोही 2 किलो असं त्याचं प्रमाण आहे.
हे गोमूत्र विशेष गिर गाईचं आहे.
जास्त जास्त जास्त
गोमूत्र हे विशेष करून गीर गाईचं गोमूत्र या ठिकाणी वापरण्यात आलेलं आहे. याचे काही रासायनिक उपयोग आहेत.
फरक
रासायनिक म्हणत असताना त्याचं स्वतःचं एक महत्त्व आहे.
ताक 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 सुद्धा गिर गाईचंच आहे दुधाचं.
या ठिकाणी ताक हे गिरगाईच्या दुधापासून बनवलेलं आहे, ते या ठिकाणी आपण मिश्रण करत आहोत.
काय मिरची आणा, हा मिरची जसं असेल तसं आणा होईल.
यानंतर आलं आणि लसूण याचं आपण मिश्रण या ठिकाणी करत आहोत.
मिरची आणि लसूण थोडं पसरून टाकू ह्याला टाकताना.
आलं थोडं पसरून टाकायचं जेणेकरून ते सर्व बाजूला एक समप्रमाणामध्ये वाटप झालं पाहिजे. ही प्रक्रिया होत असताना सर्व बाजूनी समान प्रमाणामध्ये प्रक्रिया व्हावी या उद्देशाने हे सर्व साहित्य योग्य पद्धतीने याच्यामध्ये मिसळलं पाहिजे. यानंतर हिरव्या मिरच्यांचा ठेचा म्हणून आपण थोड्या बारीक करून घेतलेल्या मिरच्या ठेचून यामध्ये आपण भरणार आहोत.
नळ बंद करू जरा आपल्याला हलवेपर्यंत भरल्यावर हलावता येणार नाही.